नमस्कार सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर सर्व ताईंना एक सांगू इच्छिते की आपल्यापर्यंत कुठलाही जो व्हिडिओ पोहोचत असतो तो आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण त्याच्यापासून आपल्याला बरंच काही शिकण्यास मिळत असते. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या इतर भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून त्यांच्या देखील अडचणी ह्या दूर होतील. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की जो अपडेट आला होता मागचा 20.5, तर त्या अपडेटमध्ये बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांचे बरेच असे प्रश्न होते, बऱ्याच अशा अडचणी होत्या. त्या अडचणीविषयी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या अडचणीविषयी पोषण ट्रॅकर टीमला त्यांच्याशी चर्चा करण्यात आलेली आहे. तर ते सर्व अडचणी ह्या येत्या 2 ते 3 दिवसात दूर करण्याचा प्रयत्न होणार आहे आणि नवीन अपडेट हा आपल्यापर्यंत लवकरच येणार आहे. परंतु तोपर्यंत आपण जे कुटुंब सर्वे आहे, फॅमिली सर्वे, तो आपण करायचा आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना ज्या अडचणी आल्या आहेत त्याविषयी आपण इथं जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण फॅमिली सर्वे क्लिक करत असतो, म्हणजे आपल्याला फॅमिली सर्वे करायचे असते, तर आपण प्लस या चिन्हाला क्लिक करत असतो. इथं बघा, तर फॅमिली म्हणजे कुटुंब तयार करण्यासाठी आपण प्लसला जोडत असतो. तर बऱ्याच अंगणवाडी सेविकेचे म्हणणे होते की आपण कुटुंब प्रमुख जेव्हा जोडत असतो त्यावेळेस स्त्री म्हणून का जोडत असतो, तर त्याचं ह्या जोडण्याचा मागचा हेतू म्हणजे आपण आपली जी पहिली लाभार्थी आहे गरोदर स्तनदा ही महिला आहे, तर तिथून आपल्याला कुटुंबाची सुरुवात करायची. तर आपण क्लिक जिवंत ह्याला आपल्याला क्लिक करायचे, त्यावेळेस असे दोन ऑप्शन तयार होत असतात. तर बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकेचं म्हणणं होतं की हे जे दुसरं ऑप्शन आहे मृत, तर ह्याचा उपयोग काय? तर जर समजून घ्या या कुटुंबामध्ये जो आपण कुटुंब तयार करतोय, नवीन कुटुंब, तर त्या कुटुंबामध्ये जर पती हा वारला असेल, म्हणजे पती मृत पावला असेल तो, तर त्या ह्या मृत ह्याला क्लिक करून त्या कुटुंबातील पुरुषाची माहिती टाकायची आहे. म्हणजे तो पुरुष वारला आहे आणि त्या कुटुंबातील प्रमुख ही स्त्री आहे असा अर्थ होत असतो. परंतु आपण मृत ह्याला क्लिक न करता आपण सरळ आपले कुटुंब हा तयार करायचं, कारण त्या कुटुंबामध्ये जर पुरुष मृत असेल तरच हा इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं कुटुंब प्रमुख जोडत असताना जर आपण ह्या पहिल्या ऑप्शनला म्हणजे पोषण ट्रॅकर वापरून प्रोफाईल जोडा असं म्हटलं आहे. जर ह्याला क्लिक केलं तर आपले फक्त गरोदर आणि स्तनदा ह्या दोन प्रकारचेच लाभार्थी आपल्याला दिसणार आहे. कारण ही देखील अडचण बऱ्याच सेविकाताईने मांडलेली आहे की ताई, आम्ही ज्यावेळेस कुटुंब जोडत असतो त्यावेळेस आमच्या फक्त गरोदर आणि स्तनदा महिला दिसत असतात. तर त्या ताईंना एक सांगू इच्छिते की जर पहिल्या ऑप्शनला क्लिक केले तर आपल्याला गरोदर आणि स्तनदा फक्त ह्या दोनच लाभार्थी आपल्यासमोर येणार आहे. तर त्या दोघांच्या मार्फत आपल्याला कुटुंब तयार करायचे आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचे लाभार्थी हे दिसत नाही. तर ताई आपल्याला हे बघा दुसरं जे ऑप्शन आहे नवीन प्रोफाईल तयार करा, ह्याला क्लिक करायचं आहे. ह्याला क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस अशा प्रकारे आपलं फॉर्म ओपन होणार आहे त्यावेळेस आपल्याला त्या कुटुंबातील स्त्रीची माहिती ही पूर्ण भरून घ्यायची. त्या कुटुंबातील स्त्रीची माहिती ज्यावेळेस आपण भरणार आहोत आणि ज्यावेळेस आपण इथं फॉर्म सबमिट म्हटलं त्यानंतर क्लिक दुसरं जे सदस्य आपण पती जोडतोय आणि तिसरं सदस्य लाभार्थी जोडत असतानाच आपले इथं लाभार्थी दिसणार आहे. तर त्यांना नक्कीच कळालं असेल मी जे सांगण्याचा प्रयत्न केले. तर आपल्याला ज्यावेळेस सदस्य जोडणार आहात त्यावेळेस आपले लाभार्थी आपल्याला आपोआप इथं दिसणार आहे. त्यानंतर पुढच्या सेविकाताईंची अडचण होती की ज्यावेळेस ते कुटुंब जोडत आहे तर आता कुटुंब हे त्यांची ही जे कुटुंब तयार केलेले आहे त्याच्यामध्ये म्हणजे ते कुटुंब त्यांना डिलीट करायची, त्यांची माहिती ही चुकीची आहे. तर त्यावेळेस हे कुटुंब त्यांना क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर हे जे प्रत्येक सदस्याच्या समोर बघा डिलीटचं चिन्ह दिसतंय, तर त्याला आपल्याला क्लिक करायचे. ते चिन्हाला क्लिक केल्यानंतर हे सदस्य आपले डिलीट होतात. पण त्या ताईच्या म्हणण्यानुसार जे कुटुंब प्रमुख जी स्त्री आहे ती डिलीट होत नाही. तर ताई सर्वप्रथम तुम्हाला हे जे तीन सदस्य आहे ते सर्वप्रथम तुम्हाला डिलीट करून घ्यायचे. हे तीन सदस्य डिलीट झाल्यानंतर हे जे कुटुंब प्रमुख स्त्री आहे तिच्यासमोर एक ह्या प्रकारे डिलीटचे चिन्ह तुम्हाला दिसेल. त्यानंतर त्या डिलीटच्या चिन्हाला क्लिक करून ही आपली कुटुंब प्रमुख जी महिला आहे तिला देखील आपण डिलीट करू शकतो. अशा प्रकारे हे पूर्ण कुटुंब हे डिलीट होणार आहे. त्यानंतरचं पुढची जी समस्या होती ती सर्व अंगणवाडी सेविकांना ती समस्या येत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्यावेळेस ते कुटुंब हे डिलीट करत आहात, त्या सदस्य डिलीट करत आहेत, परंतु जे आपला हा जो गोषवारा आहे याचा अर्थ जी संख्या आकडेवारी आहे ती डिलीट होत नाही.
तर त्यांची शंका ही सर्व अंगणवाडी सेविकांची शंका आहे. कारण ज्यावेळेस आपण कुटुंब डिलीट करत आहोत त्यावेळेस जे कुटुंबातील जे एकूण संख्या आहे त्याच्यात कुठलाही बदल होत नाही. आणि दुसरं महत्त्वाचे म्हणजे जे आपण कुटुंब जोडत आहे एकूण कुटुंब, ते ती कुटुंब संख्या देखील वजा होत नाही. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे मुलं आणि मुली जे एकूण संख्या आपल्याला दिसत आहे त्याच्यात देखील वजा होत नाही. तर सर्व सेविकाताईंना ही अडचण असल्यामुळे सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की ज्यावेळेस आपण कुटुंब जोडत आहात त्यावेळेस आपण सर्व माहिती अचूक टाका, जेणेकरून आपल्यावर कुटुंब डिलीट करण्याचा प्रसंग हा येणार नाही. तर हा प्रश्न देखील VC म्हणजे जे पोषण ट्रॅकर टीम आहे त्यांना कळवण्यात आलेली आहे. तर ह्यावर देखील ते नवीनच म्हणजे त्याच्यावर चर्चा करून नवीन अपडेटमध्ये हा प्रश्न, ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला अशा प्रकारे जर कुठलीही अडचण आली आणि तुम्हाला त्या टीमशी बोलायचं असेल, म्हणजे पोषण ट्रॅकर टीमशी बोलायचं असेल, तर तुम्ही देखील त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. तर तुम्हाला देखील त्या टीमशी जर बोलायचं असेल तर आपला जो टोल फ्री नंबर आहे 14408, व्यवस्थित हा लक्षात ठेवा, 14408 हा टोल फ्री नंबर आहे. याच्यावर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकतात आणि तुमच्या मनातले जे शंका आहे, प्रश्न आहेत ते तुम्ही त्यांच्याशी प्रत्यक्ष देखील बोलू शकतात. तर हे जे संख्या आहे आपली, तर ह्याच्यात कुठलाही बदल होत नाही. तर ही संख्या सॉरी ही शंका आहे ती सर्व अंगणवाडी सेविकांची आहे. तर ह्याच्यावर लवकरच नवीन अपडेटमध्ये आपल्याला ते प्रश्न दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यानंतरचं बघा पुढचा त्यांचं सेविकांचा जो प्रश्न होता की ज्यावेळेस आपण कुटुंब तयार करत आहोत त्या कुटुंबामध्ये आपण स्त्री प्रमुख ठेवत आहेत आणि त्यांचे पती त्यांच्यानंतर सदस्य म्हणून आपण जोडत आहात, परंतु पती हा ऑप्शन बघा पतीमध्ये 0 दाखवत आहे. तर ते पती जे आपण जोडत आहोत तर ते हजबंड हा मुलांमध्ये ॲड होत आहे. तर ही शंका देखील ते लवकरच दूर करणार आहोत. आणि हे नवीन अपडेटमध्ये या जे संख्या आहेत पुरुष हे जे मुलामध्ये गेलेले आहेत तर त्याच्यामध्ये हे लवकरच बदल करणार आहोत. तर ही शंका देखील आपली दूर होणार आहे. त्याच्यानंतर पुढची शंका आपण थोडक्यात चर्चा करू की ज्या वेळेस त्यांचं म्हणणं आहे की ते कुटुंब डिलीट करत आहात, हे कुटुंब डिलीट करत आहे आणि ज्यावेळेस रिफ्रेश बटन क्लिक करत आहात तर डिलीट झालेले कुटुंब देखील हे बऱ्याच वेळा सेविकेंना दाखवत आहे. तर ह्याचा अर्थ असा की तुम्ही ज्यावेळेस कुटुंब डिलीट केले आहे तर कुटुंब प्रमुख डिलीट केलेले नाही, तर तुम्हाला कुटुंब प्रमुख देखील डिलीट करायचं आहे. सदस्य प्रथम डिलीट करायचे आहे, सदस्य डिलीट झाल्यानंतर आपल्याला कुटुंब सदस्य हे डिलीट करायचे. तर तुम्हाला ज्या बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांचे जे शंका होत्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला देखील ते नक्कीच कळेल अशी आशा करते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्यातील जो सर्वे आहे तर तो ऑफलाईन आणि ऑनलाईन म्हणजे दोघं कसे जुळवायचे त्याविषयी आपण नक्कीच लवकर चर्चा करू. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ समजला असेल अशी आशा करते. धन्यवाद.